का करतात शमीपूजन व आपट्याच्या पानांची सुवर्णलूट? विजयादशमीची खरी कथा. विजयादशमीचा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय, सौख्य आणि संपन्नतेचा संदेश घेऊन येतो. या दिवशी आपण शमी व आपट्याची पूजा करून पानांची सुवर्णमुद्रांसारखी देवाणघेवाण करतो. पण ही परंपरा का सुरू झाली? चला जाणून घेऊया एक अद्भुत कथा. पूर्वी पैठण नगरीत देवदत्त नावाचा एक ज्ञानी ब्राह्मण होता. त्याचा एकुलता एक मुलगा कौत्स्य. लहानपणापासूनच त्याला ज्ञानाची अतोनात आवड होती. त्यामुळे देवदत्ताने त्याला विद्या शिकण्यासाठी भडोच नगरीतील प्रसिद्ध आचार्य वरतंतू ऋषींकडे पाठवले. कौत्साने अनेक वर्ष कठोर परिश्रम करून सर्व शास्त्रे, वेद, उपनिषदे आणि विविध विद्यांचा अभ्यास केला. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्याच्या मनात एकच विचार होता, गुरुजवळ गुरुदक्षिणा देऊन माझे कर्तव्य पूर्ण करायचे. तो विनंती करू लागला. सुरुवातीला ऋषी तयार झाले नाहीत, पण कौत्साच्या आग्रहामुळे त्यांना एक अवघड अट घातली. तुला शिकविलेल्या प्रत्येक विद्येसाठी एक कोटी सुवर्णमुद्रा आण. एकूण चौदा कोटी सुवर्णमुद्रा, आणि त्या पण एका व्यक्तीकडून तीन दिवसात. कौत्स्य स्तब्ध झाला. एवढे द्रव्य एकाच ठिकाणी मिळणे अशक्य होते. पण तो थांबला नाही. त्याला आठवला अयोध्येचा उदार राजा रघु. कौत्स्य थेट रघुराजाकडे गेला. त्याने सगळे सांगितले. रघुराजाजवळ इतक्या सुवर्णमुद्रा नव्हत्या, पण तरीही ते म्हणाले, गुरुसेवा हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे. मी तुला निराश करणार नाही. हवे तर मी देवेंद्राशी युद्ध करीन. राजाचा संकल्प ऐकून देवेंद्र घाबरले. ते कुबेराकडे गेले. कुबेराने अपार संपत्तीचा वर्षाव अयोध्या नगरीबाहेर केला. शमी व आपट्याच्या वृक्षांवर सुवर्णमुद्रांचा पाऊस पडू लागला. संपूर्ण अयोध्या सोन्याने उजळली. राजा रघुने चौदा कोटी मुद्रा कौत्स्याला दिल्या. कौत्स्याने त्या आपल्या गुरुला अर्पण केल्या. उरलेली संपत्ती लोकांमध्ये वाटली गेली. लोकांनी आनंदाने शमी व आपट्याची वृक्षांची पूजा केली आणि सुवर्णमुद्रांसारखी पाने एकमेकांना दिली. त्या दिवसापासून विजयादशमीच्या दिवशी शमीपूजन आणि आपट्याच्या पानांची सुवर्णमुद्रांसारखी देवाणघेवाण करण्याची परंपरा सुरू झाली. ही कथा आपल्याला शिकवते की सोन्यापेक्षा श्रेष्ठ आहे उदारता, दानशीलता आणि गुरुसेवेतील प्रामाणिक निष्ठा.